न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
rahata येथील अपहरण झालेल्या इसमाचा अनैतिक संबंध आणि आर्थिक व्यवहारातून निर्घृण खून झाल्याचे उघड. दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडून जेरबंद. याबाबत हकीकत अशी की दहा डिसेंबर रोजी सचिन कल्याणराव गिदे राहणार हॉलिडे पार्क शेजारी shirdi तालुका rahata जिल्हा अहिल्यानगर हा साई सुनीता हॉटेल shirdi या ठिकाणी गेला होता. त्या दरम्यान फिर्यादी श्रद्धा गिदे इस आरोपी नामे प्रवीण वाघमारे यांनी फोनवरून धमकी दिली. सचिन गिदे हा परत घरी न आल्याने फिर्यादी श्रद्धा सचिन गिदे हिने दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून rahata police स्टेशन येथे प्रवीण उर्फ पचास वाघमारे, दीपक अंबादास पोकळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दिनांक दहा डिसेंबर रोजी गौतम कैलास निकाळे वय पंचवीस वर्ष राहणार rahata तालुका rahata हल्ली राहणार सौंदडीबाब चौक कालिकानगर shirdi तालुका rahata जिल्हा अहिल्यानगर यास आरोपी प्रवीण वाघमारे उर्फ पचास आणि त्याचा साथीदार अशांनी त्याच्या राहते घरी जाऊन त्या साकुरी शिव या ठिकाणी जाऊन येऊ असे म्हणून त्यास मोटारसायकलवर बसवून घेऊन गेले आणि उपासने बाबा मंदिराच्या पाठीमागे साकुरी तालुका rahata या ठिकाणी नेऊन त्यास आरोपी नावे प्रवीण वाघमारे आणि त्याचे इतर साथीदारांनी लाथाबुक्क्या आणि दगडाने मारहाण करून पाय फ्रॅक्चर केला. या घटनेबाबत shirdi police स्टेशन येथे बारा डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी प्रवीण वाघमारे यांनी त्याच्या साथीदारांनी एकाच दिवशी दोन गुन्हे केले असून अपहरित इसमाचा शोध लागलेला नसल्याने सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आरोपींचा तसेच अपहरित इसमाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. सदर आदेशानुसार सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली police उपनिरीक्षक दीपक मेढे, police अंमलदार विजय पवार, फुरकान शेख, दीपक घाटकर, राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, सुनील मालंकर, सतीश भवर, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, महादेव भांड, भगवान धुळे, महिला police अंमलदार सोनल भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास अपहरित इसमाचा शोध घेण्याबाबत आरोपीची माहिती काढण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन सलग पंधरा दिवस व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढली. सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक अंबादास पोकळे हा रेकॉर्डवरील आरोपी असून तो सतत त्याचे राहण्याचे ठिकाण बदलत असल्याने पथकाने पुणे, नाशिक, खारघर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव परिसरामध्ये जाऊन सदर आरोपी आणि त्याचे इतर साथीदारांची माहिती काढली. दिनांक सहा जानेवारी रोजी दीपक पोकळे हा त्याच्या साथीदारासह मेंढबन शिवार संगमनेर परिसरातील दगडाच्या खाणीमध्ये लपून बसलेला असल्याची पथकास गुप्त बातमीदार व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती प्राप्त झाल्याने पथकाने तात्काळ मेंढवण तालुका संगमनेर या ठिकाणी जाऊन तेथील दगडाच्या खाणीत चौबाजूनी वेढा घालून खात्री केली असता सदर ठिकाणी दोन इसम मिळून आले. सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव दीपक अंबादास पोकळे वय चौतीस वर्ष, राहणार लोहारे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, गणेश गोरखनाथ दरेकर वय एकवीस वर्ष, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक असे असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांकडे अपहरित इसम नामे सचिन कल्याणराव गिदे याच्याबाबत सखोल आणि बारकाईने तपास केला असता आरोपी दीपक अंबादास पोकळे याने त्याच्या साथीदार गणेश गोरखनाथ दरेकर, प्रवीण उर्फ पचास वाघमारे, कृष्णा संतोष वाघमारे यांच्यासह अपहरित इसम सचिन गिदे याचा अनैतिक संबंधाचे आणि आर्थिक व्यवहाराचे कारणावरून खून करून त्याचे प्रेत टायर आणि डिझेलच्या सहाय्याने जाळून टाकून प्रेताची विल्हेवाट लावल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपींच्या कब्जातून मयताचे प्रेताची विल्हेवाट लावण्याकरता वापरण्यात आलेले पंधरा लाख रुपये किमतीची विना नंबरची स्कॉर्पिओ गाडी, बहात्तर हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल फोन असा एकूण पंधरा लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी दीपक अंबादास पोकळे वय चौतीस वर्ष, राहणार लोहारे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याची shirdi, rahata, loni, संगमनेर, कोपरगाव परिसरामध्ये दहशत आहे. त्याच्याविरुद्ध मोक्का, खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, दरोड्याची तयारी, जबरी चोरी अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे सतरा गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपींना rahata police स्टेशन येथे तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास rahata police स्टेशन हे करीत आहेत. आरोपी दीपक अंबादास पोकळे वय चौतीस वर्ष, राहणार लोहारे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणास खंडणी मागितलेली असल्यास अगर त्याच्याविरुद्ध इतर काही तक्रार असल्यास तक्रार कळविण्याबाबत अहिल्यानगर जिल्हा police दलाकडून आवाहन करण्यात आलं आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.